C S M T स्थानकामधून एक मोठी बातमी समोर येत आहे. मुंबई पोलिसांच्या कंट्रोल रूमला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकावर बॉम्ब ठेवण्यात आल्याची व लवकरच स्फोट होईल अशी धमकी देणारा कॉल आला होता. या कॉल नंतरच तत्काळ जी आर पी पोलिसांशी संपर्क साधण्यात आला. त्यानंतरच बॉम्ब स्क्वॉड आणि जी आर पीने संपूर्ण परिसरात कसून तपास केला, मात्र कुठलाही स्फोटक किंवा संशयास्पद वस्तू आढळून आली नाही. मुंबई पोलिसांच्या कंट्रोल रूमला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकावर बॉम्ब ठेवल्याची खळबळजनक गोष्ट समोर आली आणि या कॉल नंतरच तत्काळ जी आर पी पोलिसांशी संपर्क साधण्यात आला आणि त्यानंतरच बॉम्ब स्क्वॉड आणि जी आर पीने संपूर्ण परिसरात तपासून त्याचा तपास केला, कसून तपास केला. आणि याआधी शुक्रवारी उशिरा रात्री मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर स्फोटाची धमकी मिळाल्याने एकच खळबळ उडाली होती आणि मुंबई पोलिसांच्या कंट्रोल रूमला अज्ञात कॉलरकडून धमकी देण्यात आली आणि यानंतर आझाद मैदान पोलिसांनी अज्ञात कॉल विरोधात तपास सुरू केला.